रामगाव या आदिवासी गावात पर्यावरण सप्ताह व वनबीज टोपणी संपन्न. ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट संस्था यवतमाळद्वारा यवतमाळ जिल्ह्यातील 220 सामूहिक वन हक्क प्राप्त गावात शाश्वत उपजीविका आणि पर्यावरण सुरक्षा प्रकल्प राबविला जात आहे. या प्रकल्प अंतर्गत दिनांक 20 जून 2024 रोजी यवतमाळ तालुकामधील रामगाव या आदिवासी दुर्गम असलेल्या गावात सामूहिक वनहक्क क्षेत्रात वनबीज टोबणी आणि पर्यावरण संरक्षण सप्ताह साजरा करण्यात आला. रामगाव या ठिकाणी आयोजित कार्यक्रमामध्ये मान्यवर तसेच गावकरी उपस्थित होते. आजच्या कार्यक्रमाचे उपस्थित अध्यक्ष सामूहिक वन हक्क व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री विलास विठ्ठल गोधनकर, सचिव श्री दिलीप माधवराव चिचघाटे, खजिनदार शारदा गोविंद मेश्राम, सदस्य सुनील टिटवे तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, तालुका समन्वयक मार्गदर्शक अर्चना तुरे मॅडम. निसर्गाचे संरक्षण आणि संगोपन करणे हे आजच्या काळाची गरज आहे. प्रत्येक व्यक्तीने किमान एका आयुष्यात 100 झाडे लावायला पाहिजे, परंतु आजच्या काळात हे चित्र दिसतच नाही. पर्यावरणाचे महत्त्व फार कमी दिसून येते. पर्यावरणाचे महत्त्व समजावे, जनजागृती व्हावी म्हणून 5 जून पर्यावरण दिवस म्हणून साजरा केला. पर्यावरण संरक्षण आणि संगोपन व्हावे, शाश्वत असणाऱ्या नैसर्गिक साधन संपत्ती पर्यावरणाचे महत्त्व लोकांना कळावे म्हणून ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट या संस्थेअंतर्गत शाश्वत उपजीविका आणि पर्यावरण सुरक्षा हा प्रकल्प केळापूर तालुक्यातील CFR प्राप्त गावांमध्ये सर्व फेलो मिळून सामूहिक पर्यावरण सप्ताह राबवला जात आहे. पर्यावरण सप्ताह वनबीज टोपणी कार्यक्रमाची सुरुवात ही 10 वर्षापासून शासनाच्या सुविधापासून वंचित असलेले गाव म्हणजे दर्यापूर इथून सर्वात सुरुवात करण्यात आली आहे. पर्यावरण हे आपल्या सभोवतालचे नैसर्गिक जग आहे. त्यात हवा, पाणी, जमीन, जंगल आणि सर्व सजीवांचा समावेश आहे. असे प्राणी, पक्षी नैसर्गिक संसाधनाचा उपयोग करून आपल्या उपयोगिता कशा वाढवू शकतो, वनबीज बियाणांचे महत्त्व सांगण्यात आले. जसे बिबा हे एक औषधी फळ आहे, ज्याचा उपयोग कॅन्सरसारख्या बिमारीसाठी होतो. कडुलिंब अनेक औषधीकरिता वापरले जातात. बेलापासून मुरब्बा बनवला जातो. तसेच पोटाच्या विकारासाठी औषधी म्हणून वापरल्या जाते. मोहतोड मोहफुलापासून पौष्टिक असे लाडू बनवल्या जातात. प्रमुख मार्गदर्शक श्री अर्चना तुरे मॅडम यांनी सर्व उपस्थित यांना माहिती दिली. यावेळी संचालक राहुल चिचघाटे यांनी केले. प्रास्ताविक विजय शिवणकर, आभार दिनेश पेंदोर यांनी मानले. यावेळी प्रकल्प अंतर्गत कार्यरत फेलो आणि सर्व गावातील तरुण युवा वर्ग पिंटू आत्राम, अमर टिटवे, मंगेश मेश्राम, अमर मेश्राम, प्रदीप मोरे, रोशनी सुरपाम, आरती शिंदे, मनीषा ससाने, शशिकला मेश्राम, मंजुषा ससाने, प्रीती पहाडेकर, अजय रामगडे उपस्थित होते. Maharashtranews24live करिता प्रतिनिधी राहुल चिचघाटे यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.